हॉटेल सवाई मल्हार फॅमिली रेस्टॉरंट बार व बँकवेट हॉल एसी नॉन एसी ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण लग्न समारंभ साखरपुडा वाढदिवस सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँकवेट हॉल चवीचा शोध इथेच संपतो नमस्कार मी संजय भालेराव शहापूर स्वागत आहे जी के एस कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय खडवली तर्फे पारस बाल भवनात रक्षाबंधन मोठ्या उत्साहात साजरा मैत्रिय बहुद्देशीय सेवाभावी संस्था संचलित जी के एस कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय खडवली या विद्यालयाच्या संस्थाचालक श्रीमती कविता शिकतोडे यांच्या मार्गदर्शनातून बालभवन शैक्षणिक पुनर्वसन निवासी टिटवाळा मस्कळ येथे रक्षाबंधन सोहळा साजरा करण्यात आला बहीण भावाचे पवित्र प्रेम रक्षाबंधन या कार्यक्रमातून पाहायला मिळाले महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्रशांत तांदळे कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य शपिक शेख इतिहास विभागाचे प्रमुख प्राध्यापक दिनेश घरत प्राध्यापक महेश कांबळे प्राध्यापिका रसिका लोकरे प्राध्यापिका रिया बांगर या या शिक्षकांनी अतिशय शिस्तबद्ध व उत्साहाने कार्यक्रम पार पाडला कार्यक्रमात सर्वप्रथम माई संगीता गुंजाळ यांचा पुष्पगुच्छ देऊन महाविद्यालयामार्फत सत्कार स्वागत करण्यात आला या कार्यक्रमाची प्रस्तावना दिनेश घरत यांनी केली माणूस की बघितली तर दिसते मानली तर मिळते व ओळखली तर शेवटपर्यंत राहते असे प्रतिपादन माई संगीता गुंजाळ यांनी पारस बालभवनाची माहिती देताना आपल्या भाषणात व्यक्त केले कार्यक्रमास कुमारी अनुष्का साक्षी रुतिका रुपाली अल्बिना जस्सिका श्वेता ऋतिका ज्योती दिव्या मयुरी सारिका प्रणिता निकिता सुष्मिता इत्यादी विद्यार्थिनींनी महाविद्यालयात स्वतः राख्या बनविल्या व बालभवन मधील मुलांना त्या राख्या बांधल्या या प्रसंगी बालभवन मधील मुलांना खाऊ वाटप करण्यात आले मुलांच्या चेहऱ्यावरचा निरागस भाव व आनंद धडकलेला पाहून सर्वांचं मन भरून आलं मुलं इतकी खुश होती की त्यांनी एक सुरात अनेक गीते सादर केली या कार्यक्रमाचा समारोप प्राध्यापिका रसिका लोकरे यांच्या मनोगताने झाला यांच्यातर्फे आज आपण पारस बालभवन मस्कर या गावामध्ये आलेलो आहोत रक्षाबंधनचं औचित्य साधून आपण या ठिकाणी सार्वजनिक रक्षाबंधनाचा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे प्रथम मॅडमचे मी आभार मानतो सर आज नाही आहेत त्यांनी आम्हाला पुन्हा एकदा कार्यक्रम संधी दिली मागच्या वर्षी सुद्धा आपण ते रक्षाबंधन कार्यक्रम केला होता आणि यावर्षी सुद्धा आपण तो कार्यक्रम करणार आहोत सर्वप्रथम सर्व उपस्थित विद्यार्थी मुल प्रमुख पवार यांचं पुन्हा एकदा शब्द सन्मान स्वागत करतो रक्षाबंधनचा कार्यक्रम करत असतो पण तुम्ही अशी बरीचशी मुले ज्याला आई नाही काही वडील नाही काही ना आई किंवा वडील नाही आणि बऱ्याचशा भागामध्ये ही अनेक मुलं जी सापडली ती नंतर मुंजाळ सर आणि मॅडम आहेत यांनी त्या अशा चालू केलं आहे बालभवन म्हणून पारस बालभवन आणि इथे जी मुलं